आज ये सुंदर से नगरी मा ये होटलवाड़ी ये गोकुल नगरी मा खूब काई धन है तो खूब धन है ये मा ये मंदिर है राता पड़ रहा तो प्रण वो माता माउली मा मत्तू आवगो तो मत्तू आश्वाय आयो तो धन कोई नहीं कहूँ नी टाइम कोणी दो साहेब तिनी अन वो वतरा टाइमे मा थोड़ी टाइमे म जास्त काम कीदी थोड़ी टाइमे म जास्त काम करतानी के न आज मावली आता ने बेचगी माय बाप हो करतानी के न आजे तांडे मा भाईर लांमेर गावण्या बलाय कते कतेर बला मेलेचा मन तो बाई ते कांटर लागोस काई भजन करू करो सु माव तू धुज हा धुज नी आन लगी मने पोशांगती बसवछ आहा आपनो आंगिरो पोशांग छ आहा करतानी न मन भजन जे एकディ भजन खाली मारतो बाई देखली जो आता मनच बलावाचा अब अनूबाई लार मन लगा दिने करतानी केन चालू माहेर बाहेर गामे ती आईवाय मार संत जन संत चर नीरजे लागत आती सद वासनेचे बिजळ जुडून जाए जाय मित्र तो ये वस्ती मा आईवाय मार प्रकाश महाराज जी हुलगिरा, वसोत गणेश महाराज सावरगावकर वसोत महाराज पंडित महाराज बेला वसोत कांताबाई बोल शांताबाई बोलला ना असे मानसता मेलेच मग खाबर जाऊ कोणत महिन डे कन समजेल लोक माटे धुजन लोक कोणी आय लोक हा करताल भजन काय कुणू मोठो झाला माया शिवशक्ती शाबास गोड समाज देव छेनी के लागो छेनी के लागो देव अब आपण इनाक महाराज चाहत केरो उद्देश म्हणजे आपण शेत केरेचा शेत केरेचा शिवाला के महाराज आयोजन आपण आपण भजन करेचा हव ओर्यांग भजन हेतो कोण हेतो हेतो ओर्यांग तो घोळो मोठो भजन ओर्यांग हे भजन हेतो कोणी ओर्यांग म्हणजे हेते कोणी हेते ओरे भजन हिओच पण हाई भजन चोलाल मरा चरित्र लोको हव

روكادي نالي دي زوبادي एकदम लगे कलागो गो बाई चालो कला आज अपने गोर समाजे मा गोर वही वे एकदम जंगली पाड़े मा रेवा गोर माटी ए गोर माटी में देव छे देव जाती भेले ना गोला करना लेला भी चालू काड़े ना चलिए दारी जा ला ला। नाने तरती, नाने उदरती जागा है उतरेर अंतरंजायर परवा कोणी काय राम परबाती तिथीच कोणी जना काय मूर्ती लय जनाती आतो आता मय कारण का तेरो उद्देश म्हणजे आपण मानदच आपण मानदच मामा हमने काही कळे नाही अंकुश क मामा येवा तेर काही हमने मालम छे नाही काही पिसादला कंपड क दोन सारला करना क्या पण तू डायरेक्शन द फक्त करता के केन काय किती साथी बेने ना गोळा करमा

देचे गण मधीसावा मना यडीके येला घालू काडेना वा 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 वेणो मानला मारि वादेन ऐ नार सुकारो वादेना हे आदेरो अखानो बोदो जाना हे

ज्ञानेश्वर माऊली पेली भूमि वर्णन किदो ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या देवा तुची गणेशु सकलमती प्रकाशू मने निवर्ती दासु अवधारी जोजी भगवंता तारे सोय गाडी चाले नि गाडी ज चाले करण तो आज तुज करण काय कच शिव तारी जगती नामे नमारू हकरे <ण्रावाँ> आ, खाता खुलगो, आ, खुलगो।, खा, खुलगो।, आ, खुलगो। खा, ये पर ने ना। ने ना। हमारो रमेश अंकु विषय खुश औषध भक्तिम एकवीस रुपया पार्टी धन्यवाद चालू कार्यक्रम मारू

दत्ता हरी पवार रहिवासी आदर हे जाब औषध भक्ती हम 21 रुपया पारितोषिकाओ हो, धन्यवाद चालू कार्यक्रमाची सुरुवात कीर उद्देश म्हणजे करता करावी तारी देदो शरीरे नसला ताणी जिटो तू पुढे रुकिसे नाया ताणी शिव तारी जगते ना, ना, ना मेन मारू रे शिव तारी शक्ति ना मेन मारू हक ब्रह्मांड रो नायक भगवंता तारे सोई कोई पहल ताळळो जेने पावर ताळळो जे तू न जेनी ना तू न याडी तू न जेनी वेळो ना गोता

केरे उद्देश म्हणजे काय कथे तो ना जेबी आगना होता तू गेला मोदी नु कथा नु गेला रोजी गाडी नी कथा भरवा देरो नाही कार जीवकारी जग दे ना

भेटो दाधी पाऊ तू दलारो तू ज बोल हरो भरोलारो मरुर भेटो द गाधी बा

ध्यान रखा रहो ना भगवान जय सिंह चलता बोलता बोलता चल पड़े जी बेजी ना भगवान जय सिंह चौहान ये सद भक्त समझती एक से एक रुपया वो और सातु सात हमारो वो मोटो सालो लक्ष्मण वो कंजर पिसा जीने का है को हाँ वो समझती सुधा एक क्यों से प्यार धन्यवाद चालू कार्य करने शुरुआत मारो हरिया बेटो तेरा दीपा

राम अब <आआगा> इसे सब कोई जाए नहीं हाँ बाप ने इसे सब घुसा इसे सब जगदंबिये धुवाया वाला ठीके बुआरिया मरियाड़ी धुवाया वाला ठीके

अरखानी दू तो की दीजनी नाम कनिया oh, oh... दू आ रे गोरीया हमारी आडी रे गोरीया हा महाराज काई जांकू इ जग्गन बियात आई जा भी उन काय कचा उन जगेर जलनी काचा और जगेर जलनी हा चार खाने उच की दीच कोने काय नाता ना पण चार खाने की दीच घळे माई मांगाळा सुतरा टांगे माई चटकी दीसरा नाम कनी तू आवाज

अंगलिम चटकी छ गले मंगल सूत्र छ पण वर मालकी रो सोर लगा रो छु मालक ला बेन जारो मालक ला बेने टांगे माच टेकी घाल देली केरे सोबत वया कर मेली काई थाने

पुरो मालक कच मालक ये विषय पर खुश है ना मारो सालो उत्तम सदाशिव चव्हाण ये सद्भक्त समझिए चे एक रुपया पर दोष धन्यवाद चालू कार्य सुरुवात में शुरुआत तारो मालक कच तबीर गोदा पुरो सोदा लागे नियारोदा केदानी

राहणार पिपणवाडी करत बघता कोण एका पार्थोशी धन्यवाद चालू कार्यक्रम केर उद्देश म्हणजे काहीच कथा दे म्हणा काही करू ये बापुरे रे चार दकाने सारगी हमिया रे चार दकाने सारगी बापू रे जावरी दकाने सारगी हमिया रे चार दकाने सारगी जावरी चार सारगी

शिवालाल जय शिवालाल जय नायक साहेब हात जोडण विनंती